पानिपतचे मराठा वंशज आणि पानिपत मराठा जागृती मंचचे संस्थापक सदस्य राजवीर चोपडे यांचा सत्कार करण्यात आला. कोल्हापुरातील आपटेनगर इथल्या महालक्ष्मी कॉलनीमध्ये झालेल्या समारंभात राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील यांनाही गौरवण्यात आलं.
पानिपतचे मराठा वंशज आणि मराठा जागृती मंच पानिपतचे संस्थापक सदस्य राजवीर चोपडे सहकुटुंब Kolhapur दौऱ्यावर आले होते. त्यावेळी आपटेनगर इथल्या महालक्ष्मी कॉलनीत पानिपत मराठा जागृती मंचच्या Kolhapur शाखेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर वसंतराव मोरे आणि मिलिंद पाटील यांचं पानिपत चळवळीत भरीव योगदान असल्याचं राजवीर चोपडे यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील यांचा चळवळीतील कार्याबद्दल गौरव करण्यात आला. हरियाणामधील पानिपत इथं चार जानेवारीला होणाऱ्या मराठा शौर्य दिनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण चोपडे यांनी यावेळी दिलं. यावेळी वसंतराव मुळीक, सविता पाटील, डॉक्टर सोपान चौगुले, चंद्रकांत पाटील, दिलीप सासन्याईक, शाहीर राजू राऊत यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी Pratap Naik, Sunita Patil, doctor Alpana Chougule, Sudha Sarnaik, Vijay Patil, M D Patil, M G Kumbhar, Deepak Vasgadekar, Shivaji Phadtare, Sambhaji Chendke उपस्थित होते.